Chandrapur जिल्ह्यामध्ये देखील मुसळधार पाऊस कोसळतोय. वर्धा नदी धोक्याच्या पातळीवरती पोहोचलेली आहे. गोयेगाव chandrapur मार्गावरील पूल हा पाण्याखाली गेलेला आहे. या सर्व परिस्थितीचा आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी राहुल आसुटकर यांनी.
Chandrapur जिल्ह्यात शनिवारी झालेल्या मुसळधार पावसामुळे व जिल्ह्यालगत असलेल्या यवतमाळ आणि वर्धा जिल्ह्यामध्ये झालेल्या मुसळधार पावसामुळे जिल्ह्यातील वर्धा आणि पैनगंगा नदीला पूर परिस्थिती निर्माण झालेली आहे. आणि मी आज ज्या ठिकाणी आहे त्या ठिकाणी हे भोयगाव chandrapur मार्ग आहे. हा मार्ग या पावसाळ्यात चारदा बंद झालेला आहे. या ठिकाणावरून 100 मीटर अंतरावरती पूल आहे. तुम्ही बघू शकता हे पाणी रस्त्यावरती आलेलं आहे. याचाच परिणाम हजारो हेक्टर शेती पाण्याखाली गेलेली आहे. त्याचबरोबर या ठिकाणी मोठा आता पोलिसाचा बंदोबस्त आहे. गडचांदूर पोलीस या ठिकाणी दाखल झालेली आहे. कुठलीही अनुचित घटना घडू नये यासाठी पोलीस प्रशासनाकडून सतर्कतेचं आवाहन करण्यात येत आहे. नदीकाठच्या गावांना सतर्कतेचं आवाहन करण्यात येत आहे. जिल्ह्यातील राजुरा बल्लारपूर हा मार्ग बंद झालेला आहे. तेलंगणाला जोडणारा हा मार्ग आहे आणि आज जर पाऊस आला तर जिल्ह्यातली परिस्थिती, पूर परिस्थिती अतिशय भीषण होणार आहे. त्याचबरोबर मूल येथे फिसकुटी या गावामध्ये शेजारची भिंत पडून पती पत्नीचा दुर्दैवी मृत्यू झालेला आहे. त्याचबरोबर जिल्ह्यातील जे ग्रामीण भाग आहे ते रस्ते सुद्धा आता थोड्या थोड्या प्रमाणात बंद होत चाललेले आहे. जिल्ह्यात या पूर परिस्थितीमुळे साधारणतः तीनदा ही पूर परिस्थिती निर्माण झालेली आहे. मुख्य जे नदी आहे वर्धा, ही वर्धा नदीला हा चौथ्यांदा पूर आलेला आहे. त्याचबरोबर पैनगंगा नदी काठावरच्या गावांना या पुराचा फटका बसणार आहे आणि याचा सर्वात मोठा परिणाम हा शेतकऱ्यांवरती बसणार आहे. हजारो हेक्टर शेती पाण्याखाली जाणार आहे. आज पोळ्याचा जरी सण असला तरी बळीराजा या पूर परिस्थितीमुळे कुठेतरी त्यांच्यावरती दुःखाचं सावट आहे. राहुल आसुटकर, Pudhari News, Bhoyegaon, Chandrapur.